मित्रांनो बघा, about चा अर्थ काय होतो? पहिला होतो बद्दल, विषयी, संबंधी, इकडे तिकडे, सगळ्या बाजूंनी. तिसरा अर्थ बघा, अंदाजे, जवळजवळ, सुमारे. वाक्यात उपयोग बघा, about मी म्हणजेच काय? माझ्याबद्दल किंवा माझ्या विषयी. पुढे बघा, I was thinking about him. मी त्याच्याबद्दल विचार करत होतो. ठीक आहे. It's about 12 o'clock. अंदाजे 12 वाजले आहेत. हा बघा मित्रांनो, नेक्स्ट वाक्य, A hare was hopping about in a jungle. म्हणजेच काय? एक ससा जंगलात इकडे तिकडे टुनटुन उड्या मारत होता. आता इथे about चा अर्थ काय आलेला आहे? इकडे तिकडे या अर्थाने. पुढे बघा, Birds flew about on the trees. पक्षी झाडांवर इकडे तिकडे उड्या मारत होते. The animals moved about freely in the open field. ठीक आहे. प्राणी मोकळ्या शेतात स्वच्छंदपणे, पुन्हा अर्थ आलेला आहे इकडे तिकडे फिरत होते. फील्ड म्हणजे मोकळी जागा किंवा शेत. नेक्स्ट बघा, She is about 30 years old. ती अंदाजे 30 वर्षांची आहे. इथे about चा अर्थ आलेला आहे अंदाजे या अर्थाने. पुढे बघा, There were about 50 people at the event. आता इथे about काय अर्थ आलाय? सुमारे, अंदाजे. तिथे किती लोक होते? 50 लोक उपस्थित होते.